आता आपण जाऊया सहाव्या दुर्गेच्या दर्शनाला. आता मी आलेली आहे सहावी दुर्गा महाकालीच्या दर्शनाला. हे मंदिर कमलजा देवीच्या मंदिरापासून अगदी जवळ साकोली कॉर्नरला आहे. या देवीच्या नावाने देखील तालीम मंडळ आहे. इथे गणपती आणि दत्तांचं मंदिर आहे. दोन्ही मूर्ती शेजारी शेजारी आहेत. देवी महाकाली हे जगदंबेचं उग्र आणि आक्रमक रूप आहे. जगदंबेनं काली रूप धारण करून असुरांचा नाश केल्यानंतरही तिचा राग शांत होईना, तेव्हा भगवान शंकर तिच्या पायात पडून राहिले, अशी ही देवता. ही तत्वाची देवता आहे. हे मंदिर अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. नाथ संप्रदायाची ही देवी आहे. ही देवी दक्षिणाभिमुख आहे म्हणून तिला दक्षिण कालिका असंही संबोधलं जातं. या मंदिरामध्ये नागपंचमीला पूजा होत असते. सृष्टीतील वाईट शक्तींचा, वाईट प्रवृत्तींचा संहार करणारी देवी म्हणजेच महाकाली. रामकृष्ण परमहंसांनी महाकालीची उपासना केलेली होती. चालू शकते. माझा यूट्यूब चॅनल आहे मनातल्या गोष्टी म्हणून, आणि त्यासाठी नवदुर्गांचं आम्ही दर्शन करण्यासाठी आलेलो आहे.
होय का?
आणि महाकाली देवीबद्दल आपण काय माहिती सांगू शकतो?
नमस्कार, मी आदित्य बाबा, श्री भोजक श्री महाकाली मंदिर, छत्रपती शिवाजी पेठ, कोल्हापूर. जर मंदिराचं जर स्थान महात्म्य म्हटलं तर छत्रपती शिवाजी पेठेतील उभा मारुती चौकापासून सर्वात कमी अंतरावर असणारं हे नवदुर्गांमधील सहावी नवदुर्गा म्हणजे श्री महाकाली देवी. महाकाली देवीचं जर तुम्ही मंदिर जर पाहिलं तर तीन खाणी मंदिरामध्ये महाकालीची देवी मूर्ती ही विराजमान आहे. म्हणजे अंतराळ मंडळ आणि गर्भगृह, अंतरामंडप आणि बहिर्मंडप असं तीन कणीचं मंदिर असून देवीची मूर्ती ही चतुर्भुज आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे देवी ही दक्षिण कालिका म्हणून सुद्धा ही ओळखली जाते, कारण हिचं जे मुख आहे हे दक्षिणेकडे आहे.
अच्छा, दक्षिणाभिमुख
त्यामुळे दक्षिणाभिमुख असल्यामुळे तिला दक्षिण कालिका सुद्धा म्हणलं जातं. आणि एक वैशिष्ट्य असं आहे की ती क्रमण पायामध्ये, म्हणजे तिचा डावा पाय हा पुढच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे ती रक्षणासाठी सदैव सिद्ध अशी जगदंबेची जर मूर्ती वर्णन जर बघितलं तर किमान 1.5 फूट उंचीची जगदंबेची मूर्ती असून श्रीकृष्णासारखी त्रिभंग स्वरूपातली मूर्ती आहे.
सदैव सिद्ध आहे अशी.
म्हणजे श्रीकृष्ण जसे उभारलेले असतात तशी त्याप्रमाणेच मूर्ती आहे. आणि मूर्तीच्या जर हातातली शस्त्र जर म्हणला तर उजव्या हातामध्ये तिचा अमृतपात्र, त्यानंतर वरती डमरू, एका हातामध्ये तिच्या त्रिशूळ आहे आणि डाव्या हातामध्ये शंख आहे.
अच्छा.
आणि तिच्या उजव्याच बाजूला महिषासूर म्हणजे कापला रेडा आहे, तर डाव्या बाजूला वाहन सिंह आहे.
हा. अच्छा.
तर तिच्या दोन्ही बाजूला दोन नाग आहेत, म्हणजे एक पंचमुखी नाग आहे आणि एकच मुखाचा एक नाग आहे. त्या तिच्याच बाजूला एक भैरवीचं स्वरूप एक आहे लहान. तर तुम्ही आतलं म्हणला तर मंदिरात जर इथलं जर परिवार देवता जर म्हणला तर इथं श्री सिद्धिविनायक इथं आहेत, त्यानंतर श्री दत्तांचे.
हा. आणि असं सिद्धिविनायक आणि दत्त असं एकत्र मंदिर नसतं ना, हे याचं एक वैशिष्ट्य दिसतंय ते मला
होय, पण इथं एक वैशिष्ट्यच आहे, कारण ही जी मूर्ती तर तिथलं जर तुम्ही म्हणणार नाही तर ती उजव्या सोंडाची आहे सिद्धिविनायक.
गणपतीची.
हा, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे परिवार देवतांमधले सगळ्यात महत्वाचे इथं शंकरांचं एक लिंगरूप आहे इथं.
हा.
त्यानंतर मागं रासाई म्हणजे असंडोलीची ग्रामदेवता असणारी रासाई ती सुद्धा इथं आहे. त्याबरोबरच मागं म्हसोबाचं स्थान आहे, खालच्या बाजूला इकडं काळंबा देवीचं. याच्या ह्या महाकालीच्या परिवार देवता असून महाकालीचा उत्सव हा नवरात्र उत्सवातच पार पडतो. त्यानंतर सर्वात महत्वाचा उत्सव हा महाकालीचा वैशाख शुद्ध तृतीया म्हणजे अक्षय तृतीयापासून सुरू होतो.
अच्छा.
वैशाख शुद्ध तृतीयेला सुरू झालेला उत्सव महाकालीच्या पालखीने तिची सांगता होते. त्यानंतर त्यामध्येच बरोबर वैशाख शुद्ध अष्टमीला देवीचा महाप्रसाद होतो. किमान 10,000 लोकांचा महाप्रसाद होऊन
बापरे. पण महाप्रसाद कसला असतो?
महाप्रसाद म्हणजे कसं असते, सकाळी नवचंडी होम असतो.
नाही, तसं नाही, इथे काही नॉनव्हेजचा पण असतो.
देवीला सात्विक आणि तामसिक दोन्ही स्वरूपाचे नैवेद्य इथं चालतात.
दोन.
जर सात्विक मध्ये म्हणला तर तिला जो आपण पूर्ण वर्णाचा जो नैवेद्य आपला असतो तो सुद्धा चालतो.
पुरणपोळी.
अष्टमी नंतर देवीला पालखीच्या इथे बळ पडले जाते. त्यानंतर देवीला मग खारे सुद्धा नैवेद्य इथे चालतात.
नाही, धन्यवाद.
ते कोणतं पडायचं?
आपण आता सातव्या दुर्गेच्या दर्शनाला जाणार आहोत.
माझे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी कमेंट यूट्यूबवर टाका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.